उद्या वटपौर्णिमेला महिलांनो आपल्या पतीवरून ओवाळून एक वस्तू आपल्याला टाकायची आहे की जेणेकरून आपल्या पतीला त्याच्या प्रगतीमध्ये कोणतेही अडथळे येणार नाही, कोणत्याही वाईट गोष्टींचा आपल्या पतीवर काहीही परिणाम होणार नाही. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपल्या पतीसाठी व्रत करण्याचा हा दिवस आहे, त्यामुळे पतीसाठी हा उपाय करायचा आहे. पतीवरून ही एक गोष्ट तुम्हाला ओवाळून टाकायची आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या सगळ्या महिलांचा उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आपण अतिशय व्यवस्थित छान नटून थटून आपण वडाच्या झाडाची पूजा करायला जातो. वडाच्या झाडाचा आपण पूजा करतो, प्रदक्षिणा घालतो आणि आपण देवाला परमेश्वराकडे मागणं घालतो की माझ्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण ही सेवा करत करत असतो. साती जन्म तोच पती मिळावा म्हणून आपण हे व्रत करत असतो. तर बघा, अतिशय हा महत्त्वाचा दिवस आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वडाच्या झाडाची पूजा तुम्ही घरच्या घरी पण करू शकतात किंवा तुम्ही बाहेर जाऊन पण करू शकतात. कशी करायची त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. अतिशय सोपी पूजा मांडणी आहे, नक्की करा. कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर नक्की बघा. तर बघा, उद्याचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे, कारण घरातला कर्ता पुरुष हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि त्याची प्रगती झाली तरच त्या घराची प्रगती होते. या उलट एखाद्या तो घरातला जो कर्ता पुरुष आहे तो जर काही त्याला आजारी वगैरे असेल, काही इतर कारणांमुळे तो कमवत वगैरे नसेल, तर त्या घराची प्रगती होत नाही. म्हणून घरातला कर्ता पुरुष आपला जो नवरा असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी त्याला आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टींचे अडथळे येऊ नये, कुठल्या वाईट गोष्टींचा, वाईट शक्तींचा त्याच्यावर परिणाम होऊ नये, त्यासाठी प्रत्येक महिलेने आपल्या पतीवरून ओवाळून ही एक वस्तू टाकायची आहे. बघा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा व्रत करायला जाणार, वडाच्या झाडाची तुम्ही जेव्हा पूजा करतात तेव्हा महिलांना प्लीज गप्पा मारू नका. माहिती आहे आपण मैत्रिणी मैत्रिणी खूप दिवसांनी भेटतो वगैरे, गप्पा मारा ते नंतर, पण पूजेच्या वेळेस पूर्ण लक्ष पूजेकडे ठेवा. अक्षरशः काही काही महिला बघा प्रदक्षिणा मारताना वगैरे त्या एकमेकांशी गप्पा मारतात, पण असं करू नका. मनापासून पूजा करा. फक्त पाच दहा मिनटं लागतात पूजेला, त्यानंतर मग तुम्ही नंतर गप्पा मारत बसला तरी चालेल. आणि बघा, दुसरी गोष्ट म्हणजे उद्या पतीवरून कुठली वस्तू वळवून टाकायची. तर बघा, हा उपाय तुम्ही जमल्यास संध्याकाळी करा, ठीक आहे, उद्या संध्याकाळी, शुक्रवारी संध्याकाळी. पण समजा नाही जमत आहे, पती सकाळी तुम्हाला समजा बाहेर जातो आणि रात्री अतिशय उशिरा वगैरे येत असतील तुमचे मिस्टर, तर तुम्ही सकाळी केला तरी पण चालेल. दिवसभरामध्ये जमेल तेव्हा करा, पण करा, न चुकता करा. तर काय करायचं आहे, तुमचे मिस्टर वगैरे ऑफिसमधून आल्यानंतर जेव्हा जमेल तेव्हा, सकाळी आंघोळ झाल्यानंतर किंवा संध्याकाळी पण समजा ऑफिसमधून येत असतील तर त्यांना पहिले स्वच्छ हातपाय वगैरे धुवून बसायला सांगा. औक्षण करायचं आहे, खाली तुम्ही आसन टाका आणि त्याच्यावर त्यांना बसायला सांगा. आणि तुम्हाला हळद कुंकू अक्षता ज्या आहे त्या कपाळी लावून दिवा ओवाळायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आपले पती बसलेले असताना हातामध्ये मूठभर तुम्हाला तांदूळ घ्यायचे. ठीक आहे, आपले जे घरातले तांदूळ आहे ते तुम्हाला मूठभर घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर ते मूठभर तांदूळ तुम्हाला क्लॉकवाईज, आता मी सेल्फी कॅमेऱ्यामध्ये शूट करते त्यामुळे मे बी तुम्हाला उलटं वाटू शकतं, तर तुम्हाला क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाचे काटे ज्या दिशेने फिरतात त्या त्या दिशेने तुम्हाला तीन वेळेस नवऱ्याच्या हातामध्ये तांदूळ घेऊन तुम्हाला उतारा करायचा आहे. आणि नंतर हे जे तांदूळ आहे हे तुम्ही गॅलरीमध्ये, टेरेसमध्ये किंवा एखाद्या झाडाच्या जवळ तुम्हाला ते टाकून द्यायचे. कोणाला त्रास होईल अशा ठिकाणी टाकायचं नाही. बघा, उपाय तोटके जे आपण करतो ते आपण आपल्या स्वतःसाठी करायचे. हिचं वाईट व्हाय व्हायला पाहिजे, तिचं असं करायला पाहिजे, असे विचार जर तुम्ही मनामध्ये ठेवून काही उपाय केले तर ते तुमच्यावरच उलटतात. कारण विनाकारण आपण दुसऱ्याचं वाईट का चिंतायचं? आपल्या आयुष्यामध्ये आपण कष्ट करायचे, पुढे जायचे. आपल्याला कोणावर जळायची पण गरज नाही की हिच्याकडे हे आहे, हिच्याकडे चार गाड्या आहे, हिच्याकडे दोन बंगले आहे. नाही, आपल्याला आपल्या कष्टानुसार स्वामींनी राहायला छत दिलेलं आहे, आपल्याला सगळ्या ज्या गरजा आहे त्या आपल्या निभवता आहे, दोन टाईमचं जेवायला मिळतं आहे, हेच खूप झालं. नाही तर आपण बाकीचे लोक बघितले असतील की कसे त्यांच्यावर दिवस असतात. त्यामुळे आहे त्यामध्ये समाधानी राहावं. म्हणून कधी पण मला सांगायचं एवढंच आहे की कोणाला त्रास होईल अशा ठिकाणी आपल्याला कुठलीही गोष्ट टाकायची नाही आहे. व्यवस्थित तुम्ही एखाद्या गॅलरीमध्ये कोपऱ्यामध्ये वाटीत ठेवा किंवा गच्चीवर जाऊन टाकले तरी चालेल, पक्षी ते खाऊ शकतात किंवा एखाद्या झाडाजवळ टाका. बघा, चांगली वाईट वेळ ही कधीही कोणावर सांगून येत नाही, त्यामुळे आपल्याला उपाय करायचा आहे. एखादी स्त्री म्हणू शकते की नाही माझं सगळं चांगलं आहे, मला माझा पती भरपूर कोटी कमवतो, मला असा उपाय करायची गरज नाही. पण लक्षात ठेवा, वेळ जी आहे ती कधी पण कोणाला सांगून येत नाही आणि आपण नेहमी चांगले विचार ठेवून शुभ दिवशी काही उपाय करायलाच पाहिजे की जेणेकरून आपल्या नशिबामध्ये जे काही वाईट ठेव लिहून ठेवलेलं आहे, संकट दुःख, तर ते आपल्यावर यायला नको. कारण बघा, माणूस म्हटला म्हणजे त्याच्यावर सं दुःख संकट हे येतातच. असा एक पण माणूस सापडणार नाही की त्याच्या आयुष्यामध्ये दुःख नाही. पण दुःख संकट एवढे पण असे नसावे की पूर्ण आपलं घरच त्यामध्ये बुडून जाईल. तर त्यामुळे असे दुःख संकट जे आपल्या नशिबामध्ये लिहून ठेवलेले आहे ते आपल्यावर येऊ नये किंवा आले तरी त्यातून आपण कसं खंबीरपणे बाहेर पडू अशी शक्ती मिळण्यासाठी आपल्याला अशा शुभ दिवशी काही उपाय करायचे असतात. तर त्यातलाच हा एक उपाय आहे. पतीला कोणत्याही वाईट दृष्टीचा, वाईट त्रासाचा, नकारात्मक शक्तीचा, त्याच्यानंतर करणी बाधा याचा त्याच्यावर परिणाम होऊ नये आपल्या पतीवर, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये जमेल तेव्हा करा. सकाळी सकाळी आंघोळ करून केला तर अतिउत्तम, किंवा संध्याकाळी सुद्धा, संध्याकाळच्या वेळेस बघा आपण असे नजर वगैरे लागू नये यासाठी आपण उतारा केला तर तो अधिक लागू पडतो. तर त्याच्यामुळे तुम्ही संध्याकाळी सुद्धा सहा साडेसहा नंतर केला तरी सुद्धा चालेल. तर नक्की महिलांनो तुम्ही हा उपाय करा, कराल अशी मी अपेक्षा करते. ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आणि उपाय आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.